नमस्कार ताई. आज व्हायब्रेशन्स खूप होते. सुरुवातीला तुम्ही चेहऱ्यावरचं जेव्हा डोळ्यांवरचं घेतलं, त्या डोळ्यांवर पण जाणवले आणि पूर्ण चेहऱ्यावर असे म्हणजे खूप व्हायब्रेशन्स होते. आणि नंतर सहस्रारावर गेलो तेव्हा दोनदा उजव्या हाताला जोरात झटके बसले. असं दररोजच होत आहेत, झटके बसतातच आहेत, म्हणजे अजून एनर्जी अडकलेली आहेच. पण चालेल, छान आहे, खूप छान.
सांगते, खूप मस्त. झटके बसणे म्हणजे आपल्याला एनर्जी फील होते तो झटक्याने, है ना? खूप मजा येते तो झटका बसला की.
हो ताई, आत्मवंदन. मला ना आज आज्ञाचक्रावर असं प्लस मायनस आणि बरोबर चिन्ह दिसलं, एवढं दिसलं मात्र. आणि डोळ्यांवर पण खूप स्पंदन होते ताई, खूप स्पंदन. धन्यवाद. मला आणि आज जाणवलं की मग माझ्या उजव्या पायातनं पण म्हणजे आली ऊर्जा. हा, धन्यवाद.
गुरुदादा स्वागत आहे, खूप दिवसांनी दर्शन दिलं. <laughs> बोला.
नमस्ते सर्वांना. ताई, अनघाताई जेव्हा ध्यान घेतात तर त्याची लेवलच वेगळी असते गायडेड मेडिटेशनची. आणि हा प्रोसेसचा माझा पहिलाच दिवस होता. काय माहिती आज माझी मीटिंग्स चालू झालेल्या आहेत ऑलरेडी, पण मला असं वाटलं खूप की आज जॉईन व्हायलाच पाहिजे. आणि आता हे मारुती रायाच्या सगळ्या प्रोसेसचा सगळं हा हे आहे, काय म्हणतात त्याला, क्रिया आहे. तर तुम्ही जर पाहिलं असेल तर मागे जो माझ्या ह्याला बॅकग्राऊंडला जो मारुती रायांचा फोटो आहे तो आपल्या महाराजांनी शिरूरला असताना त्यांच्या काळात ती मूर्ती बसवून घेतलेली आहे मारुती रायाची. माझे मामा आजोबा असताना तिथे. तर म्हणून पण एक तुम्हाला असं वाटलं की, म्हणजे मला असं वाटलं की तुम्हाला याचं दर्शन व्हावं, ज्या मूर्तीची स्थापना स्वतः महाराजांनी करून घेतलेली आहे. तुम्ही जर शिरूरच्या मठात गेलात तर तिथे तुम्हाला दर्शन होईल. आणखीन एक मारुतीचा ऋताताई अंतापूरला एक मूर्ती आहे. ती महाराजांनी ती शिळा ऍक्च्युली ती ब्रेक झालेली होती, तर ती शिळा त्यांच्या हाताने आणि त्यांच्या क्रियेने ती शिळा जोडून ती मारुतीचं पूर्ण मूर्ती हे झालेली आहे. तर ती मी नंतर पाठवतो फोटो आपल्या ग्रुपवर. पण ओव्हरऑल ध्यान खूप छान होतं.
महाराजांना सोडवत नव्हतं ध्यानामधनं बाहेर यायचं, पण आपण बघतच असतो आपल्या गुरूंना. आपल्या आजूबाजूला जे लिव्हिंग बिंग्स असतात त्यांच्यामध्ये आपण आपल्या गुरूंना पाहतच असतो. त्याच्यामुळे त्याच्यातच आपण त्यांचं अस्तित्व जाणून समाधान मानून घ्यायचं. धन्यवाद.
धन्यवाद दादा. येत चला, छान वाटलं आणि आज दर्शन झालं मारुतीरायाचं.
आत्मवंदन ऋताताई. मागे एकदा मी ऋताताईंना एक मेसेज टाकला होता की मला हे ध्यान म्हणजे जेव्हा आपलं मी मागे पण बोलले होते की सुरू झालं त्या होण्या अगोदरच्याच दिवशी मला फार एक चांगली अनुभूती आली होती, मी शेअर केली होती. त्याच्यानंतर 2-3 दिवसानंतर की आठवत नाही मला एक्झॅक्ट डे कधी होता, तर त्याच्यानंतर एका दिवशी असं झालं की मी ध्यानाला हे बसले आणि ते सगळे असे टीव्ही मध्ये दाखवतात ना भूत वगैरे असतात तसले चित्र माझ्या डोळ्यासमोर, माझ्या केसातून बाहेर पडतात आहेत, हातातून बाहेर पडतात आहेत, पायातून बाहेर पडतात आहेत, सगळ्या शरीरातून काहीतरी बाहेर पडतंय. म्हणजे मला भीती पण खूप वाटत होती आणि माझं लक्ष लागत नव्हतं. मग ध्यान झाल्यानंतर मी ऋताताईंना पर्सनलवर मेसेज केला की ताई असं असं झालंय, आणि मग त्या मला म्हणाल्या की हे म्हणजे त्यांनी विचारलं होतं, पण मला त्यावेळेस असं सांगायला कसं तरी वाटलं की अरे हे कसं सांगायचं आणि लोक सगळेजण काय म्हणतील की म्हणजे काय ना असं ते एक आलं मला त्याचं दडपण आलं होतं. मी ताईला पण सांगितलं की ताई असं असं मला दडपण आलं आणि मी काही तिथे बोलले नाही, पण इथे सांगते मी. मग ताईंनी सांगितलं एक उपाय आणि तो उपाय मी चालू केला. मला दुसऱ्याच दिवशी असं जाणवलं की थोडंसं घरामधली ऊर्जा बदलली आहे आणि घरामध्ये पण असं की कमी, म्हणजे तो जी एक निगेटिव्हिटी वाटत होती ती कमी. आणि त्याच्यानंतर म्हणजे मी ताईंना सांगितलं की नाही मला आठवत नाहीये, पण त्याच्यानंतर 2 दिवसानंतर ताईंनी पुन्हा एकदा विचारलं की कोणाला असं काही जाणवतंय का, की निघतंय का, निघतंय का. मला त्याच्यानंतर परत कधी जाणवलं नाही की असं काहीतरी आपल्या शरीरातून निघतंय वगैरे. पण मला मला सांगण्याची हिंमत पण झाली नाही ग्रुपवरती की ताईंना मी असं सांगितलं होतं आणि ताईंनी हा उपाय सांगितला होता. तर ताई मला पहिल्यांदा सॉरी की असं माझ्याकडून झालं काय मला कळत न कळतपणे झालं असावं असं वाटतंय, माहिती नाही. आणि त्याच्यानंतर असं झालं की एका परवाच्या रात्री आहे ना मला जाग आली आणि मला ताईंचं ते नासे हरे सब पीडा असं काहीतरी ताईंनी त्या दिवशी म्हणाल्या होत्या त्या ध्यानामध्ये आपल्याकडे, ते माझ्या कानात गुंजत होतं आणि ताईच बोलत होत्या. आणि मी 2 मिनिटं असं की म्हणजे मी डोळे उघडून असं हे केलं की नक्की काय होतंय, पण नाही, ते माझ्या कानात गुंजत होतं आणि ते बराच वेळ गुंजत होतं. असं म्हणजे आणि ताईंचा आवाज क्लिअर होता. माझ्या आवाजात मी काहीच म्हणत नव्हते. ताईंचा आवाज मात्र क्लिअर होता. मला काय म्हणजे काय होत होते किंवा काही नाही ते काही सांगता आलं नाही. पण जाग आल्यानंतर ताईंचा आवाज होता आणि मग त्यानंतर असं वाटलं की बरं यार कोण म्हणजे त्या मग मी त्याच्याशी ते रिलेट केलं की अरे त्या दिवशी असं झालं होतं ना, मे बी ताई माझं रक्षण करतात आहेत. मे बी घरामध्ये काहीतरी आहे असं मी उगाचच स्वतःला असं केलं आणि छानपैकी मग झोपून गेले. आणि काल मला ऍक्च्युली ना जरा गडबड होती, मला सांगता नाही आलं, मला कालच सांगायचं होतं हे, पण मग मला सांगता नाही आलं कालच्या ह्याच्यामध्ये, म्हणून आज मला पुन्हा ताईंनी आज आठवण करून दिली. मग मला असं झालं की हे आपल्याला सांगण्याचं गरजच आहे की आता काही होऊ द्या, आज सांगायचंच आहे आज आपण हे. आणि मग मी आता तेच तो अनुभव मला सांगावासा वाटला म्हणून म्हटलं ताईंना सांगावं. ताई खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं लक्ष असू द्यात. <laughs> म्हणजे आम्ही खूप चुका करतोय, म्हणजे लिटरली मी तर खूप चुका करते आणि अजूनही तसं म्हणावं तसं त्यांनी सांगितलेलं करत नाही गोष्टी, पण तरी पण ध्यानामध्ये येते मात्र. असं आहे की म्हणजे घरातल्यांना पण आता माहितीये की ही काही झालं तर हे करते, बाकीचं काही करत नाही पण हे नक्की करेल. तर असंच ताई असं छान त्या ऊर्जेशी एकरूप करून घेताय तुम्ही, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि असंच प्रेम असू द्यात, आशीर्वाद असू द्यात. Thank you so much.
Thank you very much आणि खूप शेअरिंग.
आत्मवंदन ताई. आज व्हायब्रेशन्स खूप जास्त होती, कालही होती, पण आज जरा जास्त, फारच जास्त होती. म्हणजे बोलायला जड जात होतं. विशेष म्हणजे कसं झालं की मला फारसं कधी ही बाजू अध्यात्माची आणि कुठले हे माहीत नाही, कारण माझ्या घरचं बॅकग्राऊंड तसं नाहीये. तर मला खूप दिवसापासून मोबाईलवरनं नीम करोली बाबांचा फोटो आणि ते असं सारखं यायचं आपोआप. तर मी म्हणायचे की नको बाबा, आता कुठे कुठे ते लाईक बिक केलं की मग ते सारखं सारखं आपल्याला येत राहतं, म्हणून मी आपली हा ठीक आहे, लांबनं दिसतोय, मला चेहरा आवडतोय बास एवढंच. मी हा टच पण करायची नाही, लांब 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 राहत होते. पण मग त्या दिवशी एक दिवस अनघाताई बोलल्या की नीम करोली बाबा म्हणजे मारुतीचेच अवतार आहेत. मग परवा मात्र मला मध्यंतरी ना व्हायब्रेशन्स खूप कमी झाली होती, मला अजिबात जाणवत नव्हतं काहीच. मला सारखं असं गिल्ट फील यायला लागलं होतं की आपलं काहीतरी चुकतंय का, काय होतंय काय होतंय कळत नव्हतं. मग म्हटलं त्या दिवशी एवढा सारखा येतोय मेसेज, म्हणजे मी तरीही मोबाईल हातात घ्यायलाही मला वेळ मिळत नाही, आणि त्या 5 मिनिटात सुद्धा मला पहिला मेसेज नीम करोली बाबांचाच येतो. म्हटलं की नाही, आता आपण घ्यायलाच पाहिजे. म्हणून मग मी त्या दिवशी त्यांचा एक व्हिडिओ पाहिला की काय होते ते वगैरे. तो मी फक्त परवा मेसेज पाहिला आणि कालपासून एवढी मला व्हायब्रेशन प्रचंड जाणवायला लागली म्हणजे ते लक्षात आलं मला की काय आपल्याला कुठे कनेक्ट करून घ्यायचं होतं. खूप खूप धन्यवाद ताई. आणि काल तुम्ही पण नीम करोली बाबांचं नाव घेतलं, तर मग म्हटलं की नाही आता हे म्हणून. आणि आज ह्या दुसऱ्या ताई पण बोलल्या सर्कल पूर्ण करायला पाहिजे, मग म्हटलं हे <laughs> करूया म्हणून, सांगूया म्हणून. खूप खूप धन्यवाद ताई. खूप वेगवेगळ्या गोष्टींना जोडलं जातो. आणि मेन म्हणजे हे जे होतंय की तुम्ही जो एखादाच शब्द असतो त्यातला की जो मला आधी कुठेतरी एक 4-5 दिवस आधीच कुठून तरी तो स्ट्राईक झालेला असतो, तो कळलेला असतो आणि तो नंतर तुमच्या तोंडातून ध्यानाच्या दिवशी येतो. म्हणजे आता हे नीम करोली बाबांचं झालं, जसं प्रत्येक ह्याचं असतं, दररोजच्या ह्याच्यातला एक तरी शब्द असा असतो की जो माझ्या आधी कधीही कनेक्शन मध्ये आलेला नसतो आणि तो मला तो त्या अरे हे काय असं ते स्ट्राईक होतं आणि तो त्या दिवशी नंतर 2-4 दिवसात तुमच्या तोंडातून येतच की हे असं असं आहे. आता ह्या ज्या ताई म्हटल्या की ते निगेटिव्हिटीचं ते निगेटिव्ह एंटिटी जाती वगैरे असं, खरं मला ते असं एक व्हिडिओमध्ये ते आलं होतं की जाणार आहेत, जाणार आहेत, जाणार आहेत म्हणून. पण मला काही असं त्या दिवशी तुम्ही म्हटलं, या विचारलं त्या दिवशी मलाही काही फील झालं नव्हतं, त्यामुळं मी शांत होते की मला काही फीलच होत नव्हतं. मी म्हटलं ना मध्यंतरी 4-8 दिवस मला 8-15 दिवस काहीच जाणवत नव्हतं. तर त्याच्यामुळे पण होतंय असं की हे कनेक्शन समजतं की हा हे आपल्याला सांगायचं होतं, हे एवढं तर समजतं, एवढं तर लक्षात येतं. खूप खूप धन्यवाद ताई.
Thank you ताई. सुषमा ताई.
हां, हॅलो, नमस्ते. हां, नमस्ते ताई. आपली क्रिया चालू झाल्यापासून तुम्ही हनुमान चालीसा रोज म्हणायला सांगितलीये. ते मी म्हणतीये आणि त्या दिवशी ग्रुपमध्ये मी अगदी लवकर जॉईन होऊन म्हटलं आज ठरवलं होतं की हनुमान चालीसा, भीमरूपी आणि रामरामेती जप म्हणायचा. मी सुरू केल्या केल्या इतक्या इथे व्हायब्रेशन जाणवले मला. मानेत, विशुद्ध चक्राच्या इकडे संपूर्ण पूर्ण आणि इकडे डोक्यात. आणि ती स्पंदन मला छान काय रोज अनुभवते आणि इतकं शांत वाटतं. मेडिटेशन झाल्यानंतर, साधना झाल्यानंतर खूप छान वाटतं. तर मला म्हणजे घरी म्हणताना वेगळं वाटलं, पण ग्रुपमध्ये म्हणताना मला ती एनर्जी खूप जास्त जाणवली आणि त्यानंतर आपल्या ध्यानात पण खूप स्पंदनं जाणवतात आणि खूप शांत वाटतंय. खूप छान क्रिया आहे. धन्यवाद माऊली.
धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद. दादा दर्शन घडवून देतात. ही मूर्ती तर समर्थांनी बसवलेली, तुम्हाला मूर्तीची आठवण येईल कदाचित. बघा, ती शंकर महाराजांनी पण. खाली कोण आहे दादा, तुम्ही आहात का?
हा, मी अंतापूरला गेलो होतो तेव्हाच आहे. ही मूर्ती ती ऍक्च्युली जे महाराजांची शिळ्या ऍक्च्युली ब्रेक झाली ती तीन ह्याच्यामध्ये, त्याला क्रॅक्स होते. तर महाराजांनी त्या काळात त्यांनी हे केलेलं आहे अंतापूरला असताना त्यांच्या स्पर्शाने ते शिळा जुळून आलेली मारुतीच्या मूर्तीची. ते हिरे जे आहेत त्यांच्या वंशज, त्यांनी आम्हाला हे सांगितलं त्यावेळेस तिथे असताना.
खूप धन्यवाद दादा.
Thank you.
आपण मारुतीरायाचं हे उपासना सुरू केली आता आणि छान मला आता निमकरोली बाबांना जायचा योग येतोय. मला हे सांगायचं होतं की आपली छान उपासना ही सुरू आहे, ध्यान सुरू आहे मारुतीरायाचं आणि आता पुढच्या महिन्यात मी जाणार आहे. तर योग मारुतीरायांनीच आणलाय, रामरायांनी. तर ते काय योगायोग आहे माहिती नाही, पण तो दर्शनाचा योग आलाय आयुष्यात, तर ते सांगायचं होतं ताईंना. आणि ध्यान पण खूप छान होतं, स्पंदन असतात. आत्मवंदन ताई, धन्यवाद.
आत्मवंदन ताई, आमचे सगळ्यांचे दंडवत प्रणाम मारुतीरायांना सांगा. खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.
नक्की नक्की. <laughs>
खूप रजा मागते मास्टर्स, उद्या भेटूया. जर अनुभव राहिले असतील तर आपण उद्या शेअर करा please. Thank you very much.